तर पाहू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या देवरे साहेबांची खरेदी. मारू दाब.
मारा
उई. 1 2 3 4 5. पाचही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा.
अनिल दादा नमस्कार.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
तर आज आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या. दादा नाव सांगा संपूर्ण.
दादा नमस्कार.
संभाजी देवरे,
बर.
बरोबर.
मुक्काम पोस्ट लासूर स्टेशन, तालुका गंगापूर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून लासूर स्टेशनचे आपले युवा शेतकरी संभाजी देवरे पाटील, आपले श्यामशेठ येवलेकर साहेबांचे विश्वासू, एकदम विश्वासू असे टॉपच्या एकूण 5 कारवडींची खरेदी त्यांनी आमच्याकडून चालवली.
बरं अनिल शेठ, कसे आहेत आजच्या कारवडी? लॉट कसा आहे?
तर आजच्या कारवडी विचारा सांग.
तीन कारवडी, एक 6 महिन्याची गाभण आहे, दोन दोन 4 4 5 5 महिन्याच्या तपासून आहे
2
हां,
2 5 5.
आणि दोन लागवडीच्या मापाचे आहे.
3 गाभण आणि 2 खाली.
तर पहा, ऐका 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 ऐका, आता या 5 पैकी 3 गाभण कारवडी प्रेग्नेंट, 2 कारवडी 4.5-5 4.5-5 असे आहेत आणि एक कारवड 6वा महिना चालू, म्हणजे जवळपास 6 महिन्याची.
तीन गाभण, दोन खाली.
तर या अशा 3 गाभणे आहेत आणि पलीकडच्या 2 लागवडीच्या मापच्या लगेच हिटवर असलेल्या. तर या अशा एकूण टॉपची खरेदी आज आपल्या देवरे पाटलांनी आमच्याकडून चालवली आहे. तर कारवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखव.
बरं अनिल शेठ, आजचं लॉट कसा होता?
हां,
3 गाभण आणि 2 खाली.
3 गाभण्या व 2 खाली.
बरं, या लॉटची किंमत काय झाली आजच्या?
आजची लॉटची किंमत आपल्या शेतकरी मित्रांना विचारा. 3 गाभण कारवडी काय रेंजने
बरं दादा.
तीन तीन गाभण कारवडी 45,000 रुपये नगाच्या रेटने घेतल्या
घेतल्या? हो,
हां.
आणि दोन लागवडीच्या मापाच्या 70,000 रुपयात दोन घेतल्या, 35,000 रुपये नगाने घेतल्या.
35,000 रुपये रेंजने. तर पहा मित्रांनो, आजच्या टॉपच्या गाभण कारवडी, एक कारवड 6 महिन्याची, 2 कारवडी 4-4 4.5-4 महिन्याच्या तपासून. तर ह्या तिन्ही कारवडी मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 45,000 रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. आणि पलीकडचा तो टॉपचा जोडा 2 कारवडी आम्ही 35-35 हजार म्हणजे 70,000 रुपयाला ती जोडी दिलेली आहे. तर पाचही मिळून 2,05,000 रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहे. तर तसेच त्यांचे सहकारी मित्र, नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण रंभाजी हजारे.
हजारे साहेब, माल कसा वाटला तुम्हाला?
एकच नंबर आहे.
एकच नंबर. तसेच आमचे दादा नाव सांगा.
आकाश किरोते.
किरोते साहेब, माल कसा वाटला?
एकच नंबर.
बरं, झालेल्यावर समाधानी आहेत ना?
हो, समाधान.
समाधानी समाधानी आहे.
समाधानी आहेत ना? मारा कारवडीला ताप. चला ओके, एक मारा.
1 2 3 4 5.
2 3 4 5. ओके, वर बोट करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या कारवडी आज 5 कारवडीची खरेदी आपल्या देवरे पाटलांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले. तर झालेल्यावर समाधानी आहेत ना?
ओके, समाधानी आहे.
मारो कारवडीला तर पाहू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
मारा मारा
एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या देवरे साहेबांची खरेदी. मारू दाब.
मारा.
उई. 1 दोन, तीन, चार, पाच. पाचही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि देवरे साहेबांना. ओके. ओके. बरोबर. हां. वर धरा तोंड, तोंड वर धरा. वर ह्या पलीकडेच.